सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार शांतकुमार मोरे यांना साप्ताहिक मराठा मावळ परिवाराच्या वतीनं राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. हा सन्मान सोहळा शनिवारी सकाळी सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहामध्ये पार पडला. याप्रसंगी ज्येष्ठ इतिहास अभ्यासक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांच्या हस्ते शांतकुमार मोरे यांचा गौरव करण्यात आला. यावेळी साप्ताहिक मराठा मावळचे संपादक सदानंद खोपकर तसंच त्यांच्या सुविद्य पत्नी सीमंतिनी खोपकर यांसह सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अनेक पदाधिकारी, सदस्य, प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी, पत्रकार बांधव तसंच सत्कार मूर्ती मोरे यांच्या कुटुंबातील सदस्यांची उपस्थिती होती. सुरुवातीला संपादक सदानंद खोपकर यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. साप्ताहिक मराठा मावळच्या राज्यस्तरीय पुरस्काराबाबत बोलताना ते म्हणाले की साप्ताहिक मराठा मावळच्या वतीनं पत्रकारिता पुरस्कार वितरणाचं हे 20वं वर्ष असून पत्रकारिता क्षेत्रामध्ये भरीव योगदान देणाऱ्या आणि निवृत्त झालेल्या ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान साप्ताहिक मराठा मावळ परिवाराच्या वतीनं करण्यात येतो. हा सन्मान पुणे किंवा मुंबई येथे सत्कार मूर्तींना न बोलवता ते ज्या गावी राहतात तिथे जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांचा सन्मान केला जातो. या पद्धतीनं या राज्यस्तरीय पुरस्काराचं वितरण केलं जातं. यामुळे अनेक दिग्गजांच्या गाठीभेटी घडून येत असल्याचं सदानंद खोपकर म्हणाले.
मराठी वृत्तपत्रसृष्टीच्या सुमारे 200 वर्षाच्या इतिहासात असंख्य पत्रकारांनी आपलं योगदान दिलं. ही अखंड दुधारी तलवार पेलताना सामाजिक बांधिलकी जपत लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची सेवा केली. या खडतर वाटेवरील आपण एक पांथस्थ. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील सुलतानपूर गावात पिढीजात शेतकरी कुटुंबात आपला जन्म झाला. 30-25 जणांचं एकत्र कुटुंब. विद्यार्थी दशेत मोठ मारणे, नांगरणी, कोळवणी आदी शेतीची कामे आपण करत होता. त्यामुळेच आपल्या स्वभावात माती, शेती, पाणी आणि मातीत राबणारा शेतकरी यांच्याबद्दल नितांत प्रेम भावना दिसते. आयुष्यभर पत्रकारिता व्रत निभावतानाही वेळोवेळी कृषी क्षेत्राला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आपण केला. प्राथमिक शिक्षण तिसरीपर्यंत जिल्हा परिषद, त्यानंतर सातवीपर्यंत सोलापूर महानगरपालिका शाळेत, आठवी आपण AK high school Solapur येथून उत्तीर्ण झालात, तर SSC आपण चपळगाव येथील ग्रामीण विद्या विकास विद्यालय येथून पूर्ण केली. येथील गुरुवर्य आदर्श पुरस्कार प्राप्त करते DY Patil यांचा आपल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण होण्यात मोठा वाटा आहे. सरस्वती सन्मान प्राप्त करते शांतकुमार लिंबाळे, बालभारतीचे माधव राजगुरू हे इथले विद्यार्थी. या शाळेचे 3 विद्यार्थी कलेक्टर झाले. आपणही प्रतितयश दैनिकात संपादकपदी पोहोचला. याचे कारण या शाळेचे संस्कार. भाई वैद्य, यदुनाथ थत्ते, निवृत्त न्यायमूर्ती, वर्धा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष नरेंद्र चपळगावकर असे दिग्गज विचारवंत शाळेच्या गणेश व्याख्यानमालेत व्याख्याते म्हणून येऊन गेले. अक्कलकोट येथील CB Khidgi महाविद्यालयात आपण 2 वर्ष शिक्षण घेतले. त्या काळात परिस्थितीमुळे दुष्काळी कामांवर जावं लागले. शिक्षणाची ओढ होती.
BA आपण सोलापूर येथील संगमेश्वर महाविद्यालयातून झालात. 1976 साली दैनिक समाचार सोलापूर येथे प्रूफ रीडर कम वार्ताहर म्हणून रुजू झालात. संपादक वसंतराव नकुल आणि ज्येष्ठ सहकारी सुभाष कोरे, नंतर सोलापूर दैनिक लोकमत आवृत्तीचे पहिले कार्यकारी संपादक यांचे मोलाचे मार्गदर्शन आपल्याला लाभत असे. कोरे यांच्यामुळेच आपण दैनिक लोकमत नागपूर येथे रुजू झालात. तेथे मय दळवी उर्फ बाबा दळवी यांच्यासारख्या निर्मळ मनाच्या सुसंस्कारी आणि विद्वान संपादकांचा सहवास लाभला. आज महाराष्ट्रातील संपादकांची जी पिढी दिसते त्यातील अनेकांना मय दळवी यांनी घडविले आहे. त्यामुळेच खऱ्या अर्थाने पत्रकारिता आपल्या सामाजिक बांधिलकी रुजली. मय दळवी या आभाळा एवढ्या उंचीच्या संपादकांमुळे आपणास झालेला हा जणू पैस स्पर्श होता. 6 महिने नागपूर येथे, त्यानंतर 1984 पर्यंत आपण छत्रपती संभाजीनगर लोकमतमध्ये सेवा दिली. त्याच वर्षी आपण दैनिक केसरी सोलापूर आवृत्तीत उपसंपादक म्हणून आलात. जयंतराव टिळक, चंद्रकांत घोरपडे, अरविंद गोखले अशा विद्वान संपादकांच्या हाताखाली आपल्यातील भावी संपादक घडत होते. 1993 साली आपण पुन्हा दैनिक लोकमतमध्ये सोलापूर येथे गेलात. येथे 18 वर्षात मुख्य उपसंपादक, वृत्तसंपादक, निवासी संपादक असा आपला प्रवास झाला. कुमार केतकर, दिनकर रायकर अशा दिग्गज संपादकांसोबत काम करण्याचा हा काळ. रायकर यांनी तर पत्रकारितेला एकूणच नवा आयाम दिला. 2012 साली आपण दैनिक पुढारी सोलापूर येथे कार्यकारी संपादक म्हणून सेवा बजावली. साहेब, शेती आणि सहकार हे आपले जिव्हाळ्याचे विषय. पाणी, सिंचन आणि उजनी धरण या संदर्भात सातत्यपूर्ण लेखनातून आपण तुफानी हल्ले चढवत होता. लोकमत त्यामुळे शेतकऱ्यांच्या घराघरापर्यंत पोहोचला. त्यामुळेच FRP लागू झाली. ज्या घटकातून आपण आलात त्या कृषी क्षेत्राला पत्रकारितेतून न्याय देता आला याचा आपणास सार्थ अभिमान वाटतो.
राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याबद्दल the news plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार यांनी ज्येष्ठ पत्रकार शांतकुमार मोरे यांना शुभेच्छा देत अभिनंदन केलं. साप्ताहिक मराठा मावळनं केलेला हा सन्मान अविस्मरणीय असून आजवर केलेल्या कार्याची पोचपावतीच मला मिळाली आहे. यापुढेही सामाजिक कार्यात अग्रेसर राहून सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं सांगत ज्येष्ठ पत्रकार शांतकुमार मोरे यांनी उपस्थितांचे आभार मानले.
हा पुरस्कार हा माझा व्यक्तिगत नसून सोलापूर जिल्ह्यातील उज्ज्वल परंपरेचा हा गौरव आहे असं मी समजतो. या सोलापुरात बाबूराव जक्कल, रंगाण्णा वैद्य, विहार कुलकर्णी, उजबुवांची तरी पत्रकारिता जगभर गाजली. लक्ष भोजन फेम पीटीआयमध्ये जी बातमी दिली विजयदादाच्या लग्न सोहळ्याच्या निमित्ताने, हे आठवण करून द्यावं लागतं. ही एवढी मोठी पत्रकारिता सोलापूरला आहे. माझ्यावर ज्येष्ठ संपादक कैलासवासी मय दळवी, लोकमत वृत्तपत्र समूहाचे संपादक राजेंद्र दाडा यांचा म्हणजे आशीर्वाद लाभला आणि त्यांनी मला संधी दिली आणि माझ्यावर प्रेम केलं. सोलापूर समाचारमध्ये मी एक 6 वर्ष होतो प्राथमिक स्वरूपाचं होतो आणि त्यानंतर मी लोकमतमध्ये 2-3 वर्ष गेलो. लोकमतमध्ये गेल्यानंतर मय दळवी यांनी पितृतुल्य संपादकांनी मुलासारखं मला वाढवलं.
आजची स्थिती तशी दिसत नाही. आजचे संपादक सगळे पॅकेजच्या मागे धावलेले आहेत. आपल्या सहकार्याला कोणी मोठं करायला तयार नाही. तो कोण कसा उभा राहतो, त्याला त्याच्या घरात काय अवस्था आहे हे बघायला कोणीच तयार नाही. आजचं काम सगळं कमर्शियल झालेलं आहे. तरी सुद्धा माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, समाजाचा एक जागरूक पहारेकरी म्हणून आपण काम करूया. सोलापूर शहराच्याच बाबतीत मी मुख्य मुख्य मुद्द्याला हात घालतो. समांतर जलवाहिनी पूर्ण झाली पाहिजे, विमानतळ सुरू झालं पाहिजे, औद्योगिक वसाहतीमध्ये पायाभूत सुविधा निर्माण झाल्या पाहिजेत आणि सोलापूर शहराचा कायापलट झाला पाहिजे, तरच इथं IT industry येऊ शकते, अन्यथा इथं IT industry येणार नाही. ही जबाबदारी आपली सर्व पत्रकारांची आहे. सत्ताधाऱ्यांना सातत्यानं हल्लाबोल करा आणि हे प्रश्न तडीस कसे जातील याची भूमिका आपण निभावलं पाहिजे. आपलं काम काय आहे? रंगा वैद्यांचं आपण नाव घेतो, पूजबुवांचं नाव घेतो, VR कुलकर्णींचं नाव घेतो. त्यांनी कधीही सत्यनिष्ठा सोडली नाही, समाजाची बांधिलकी कधी सोडली नाही, म्हणून ते अजरामर राहिले. ही भूमिका आपण घेऊन वाटचाल करूया. आपले प्रश्न निश्चित आहेत, आपण कौशल्याने आपले प्रश्न सोडवूया आणि सत्यनिष्ठेची कास धरून आपण पत्रकारितेची वाटचाल करूया. तुम्ही सर्वजण आलात, तुमचे मनपूर्वक आभार.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.